तर वातावरण पहा तुम्ही, अशी काही चावी आहे ट्रॅक्टरची, तुम्ही तर कधी पाहिलं नसा. सगळ्यात आधी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर जाम दिवस झाला आता आपल्या चॅनलवर ब्लॉग नाही येईल, त्याचा कारण काहीतरी होता तसाच. तर दोन तीन महिने झाला आपण आता एक पण ब्लॉग नाही अपलोड करेल. आता प्रयत्न करीन का डेली ब्लॉग अपलोड करायचा. तर चला सांगतो तुम्हाला, निम्मा काम झाला आहे आता, निम्मा काम आहे अजून, तर कामच करायचं आहे आज. संध्याकाळी बॅच येईल. सगळ्यात आधी जी किरकोळ किरकोळ कामं आहेत ती करून घ्यावं. पहिले तर पाईपलाईन साफ करून घ्यायची आहे मला, कारण की नंतर मग पेपर भिजतात, पेपर आथरलं का तर सगळ्यात आधी पाईपलाईन फ्लश करून घ्या, म्हणजे मग पुढच्या कामाला आपल्याला स्टार्ट करता येईल. तर बघू शकता मी टाकीत त्या दिवशीच पाणी भरून ठेवलेलं आहे, कारण की टायमावर सगळी कामं करायला मग जीवावर येतं. हम्म. तर पाहू शकता तुम्ही पाईपलाईनचा पाणी दिवशी मी पण मग आता कधीच साफ नाही करेल त्याच्यामुळं. तर तिकडे पाईपलाईन साफ होते तर आपण टँकर घेऊन यावं घरी येऊन. तो तिकडे टँकर आहे, तर ट्रॅक्टर घेतला आहे नवीन दिवाळीलाच. तर ब्लॉग नाही मध्ये आला आपला, त्याच्यामुळं काय तुम्हाला सांगता नाही आला. तर बघू शकता अशी काही चावी आहे ट्रॅक्टरची, तुम्ही तर कधी पाहिलं नसा.
Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing. Life changes just open the door. One thing's certain, I'll always be yours.
आपला जेवण जेवण करून झाला आहे, आता आपण जाऊ. या जनरेटर न्यायचं आहे तिकडं पोल्ट्रीकडं. सब आणलाय.
जनरेटर आपण आणला इकडून, तिथं पोहोचवला आहे. आता पुढची कामं पाहू मध्ये जाऊन, मस्त पेपर बिपर आथरू. तर मित्रांनो, आता पेपर आथरायला सुरुवात केली मी, तर पटापट आथरून घेतो, मग पुढची कामाला सुरुवात करू आपण.
To the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again.
तर फायनली मित्रांनो तयारी झाले मस्तपैकी सगळी. आता फक्त पिल्ला यायची वाट पाहतोय. तर पाहून घ्या तुम्ही, फीड बीड टाकून ठेवला आहे, फक्त पाणी भरायचं आहे आता. पाणी पण थोड्या वेळात भरणच मी. तर वातावरण पहा तुम्ही, पाणी या जोग झाला आहे ना, आमची बॅच येणार आहे. जर पाणी पडला तर हालच करून टाकल. खतरनाक वातावरण झालं आहे. मी पण आता आंघोळ करतो, मग जा परत शेडमध्ये पाणी भरायचं आहे तर पाणी तेवढा भरून घ्या, मग आपण आहे मोकळी. मित्रांनो, माझ्या आंघोळ बिंघोळ झालं आहे, मी कपडे बिपडे चेंज केलं आहे. आता जातोय त्याच्यात पाणी भरू, मग भांड्यांना भरू. दाखवतोय पुढं तुम्हाला. हे आमची काळे आहे. तर वातावरण बघू शकता तुम्ही, पूर्ण ढगा निघल्यात. पाणी आला तर वाटच लावून टाका.
Life lessons come one
पहिला गुळ फोडून घ्यावता, पहिल्याच दिवशी गुळ पाणी द्यायला होतं ना.
Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing. Life lessons come one.
तर हे पहा, असा गुळ पाणी बनवला आम्ही जत्रा. आता अंदाजाने अंदाजाने भरत पटापट.
yours. Yeah. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you.
तर पहा आता टोटल सगळा काम झाला आहे, पाणी बिणी भरून ठेवलं आहे मस्त एकदम ओकेमध्ये. आता फक्त तिकडून आता आडवा पडदा बांधायचा आहे, गाडीचा वेट करायचा का आपला काम झाला आहे आजचा.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again.